चिंग्या, ए चिंग्या, अरे थांब की.
बोल की भावा, कसा आहेस तू?
का र, मला बघून तोंड का लपवलं?
नाही नाही भावा, कुठं तोंड लपवलंय?
काय झालंय र? काय आजारी वगैरे आहे का?
ए हे आजार नाही बघ बोडे आपली हे.
मग शाळेत काय येत नाही?
नाही वाटत शाळेत करमत पण नाही आणि पहिल्यासारखी काय माझ्या पण नाही.
खरं सांग काय झालंय?
खरंच काय झालंच नाही तर काय.
लगा तुझा लहानपणापासूनचा मित्र आहे, तुझ्या तोंडावरनं कळते काहीतरी झालंय. खरं सांग काय झालंय?
अरे नाही काय झालं कोणा भावा. बरं जाऊ का मी, जरा घरात काम आहे ते.
चिंग्या, तुला आपली मैत्रीची शपथ आहे, खरं खरं सांग काय झालंय?
काय नाही रे कोण्या भावा, पप्पा दररोज दारू पिते ती, घरात येऊन आईला मारते ती, आई पण रोजगारानं कामाला जाते आणि शेरडं सांभाळायला कोण नसते म्हणून नाही शाळेत.
अरे त्यांचं काय, एकदा सकाळी टाकलं की दुपारच्या सुट्टीत येऊ शकतो की इथं त्यांना खायला घालायला. कशाला शाळा बुडवतोय?
काय लागा शाळा शिकशील, मला माझ्या आईनं सांगितले शाळा शिकून काय करणार आहेस, शेवटी म्हसरच राखायची इथे.
लका येडाबिडा झालाय काय? कोण बोललं रे तुला असलं? लका शिकून चार पैसे कमवशील, चांगला मोठा होशील.
असं असतं ना, आत्ता आपलं जाधव सर करोडपती असतं, दहा हजार रुपये पगारावर आला असतं का? यायला ग शिकून लय मोठा होणार आहेस. जा, मी पण जातो, मला जरा काम आहे ते.
चिंग्या, तुला माझी शपथ आहे, उद्या जर शाळेत नाही ना आला तर बघ मग. आणि असं पण तुझ्याशिवाय करमत नाही शाळेत.
रित्या, माझं नाव काय रे?
बंटी.
अरे मग सईनं तुला का घंटी लावून बोलाय लावून बोलाय?
बंट्या, मला वाटतं ह्याला खेळावायला लागले असं.
हा ए, तुला अक्कल आहे का? हा, त्याच्याच पुढे बोलतीस व्हय? तुला माहित आहे खेळ होत्या, मला माहित आहे खेळ होत्या, त्याला माहित आहे का ह्याला खेळ होत्या?
नाही.
त्याच्या पुढे कशाला म्हणते त्याला खेळ होत्या?
हे बंट्या, एक कानाखाली वाजवून काय?
ओ, कोणाखाली वाजवणार का? ढोल वाजवणार का ताशा वाजवणार? ए, लाज वाटते का? हसायला लागलायस?
सई आलती ना, आलती ना भेटायला मला.
ए, सई आलती बरं का. सई चाललेली दुकानात, शाबा नाही उद्या उपास आहे ना, मग जाता जाता ह्यो दिसला, शेंगदाण्या तोंड बघितलं थांबले असेल आणि ह्यो खुश व्हायला लागलाय. <laughs> असतोच वे, लाज वाटते का? लागा ह्या देवाला आंघोळ केल्यावर दुसऱ्या देवाला आंघोळ करणार तू, सईला विचारणार बी तू.
विचारेन मी त्याला अजून एकदा.
काय परत एकदा विचारतोस? लाव फोन. अरे लाव की फोन.
ऐक की, अरे फोन लावा, ह्याच्याकडे नंबर तर पाहिजे का नाही तिचा?
लागा हसू नको की रे मित्रा वे.
हाय नंबर माझ्याकडे, म्हणजे घेईन कोणाकडनं तर.
ग बस.
होय, इकडे जरा तुझ्या माहितीसाठी सांगतो, पिली गेले तुझ्या मामाकडे, राहिले दोनच व्यक्ती, दाद्या the don, Nana the king. घेणारच का नंबर?
घेईन की.
ओ काय बोलतोस? घेशील? चल.
चल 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 चल, घे नंबर.
नाही नाही, चल चल. अरे काय फाटली का? चल की.
चल.
चल की.
हा, चल की मग. मग बेहलायस का एवढं?
चिंग्याला काय झालंय काय माहीत राव, का असं करतोय? मला वाटलं येईन शाळेलाच. सगळं ठीक आहे, पण चिंग्या नसल्यावर का शाळेत लय बोर वाटतं राव.
ए, ए, इकडे इकडे. हे विषय असू दे ना किती पण मोठा गंभीर, तुझा भाऊ आहे की खंबीर. आलो का नाही? अरे, चल.
का आला वय?
मग
मला वाटलं आज काही येत नाही.
येणारच नव्हतो, पण म्हणलं तू जरा कसा रडतोय बघावं.
मी कशाला रडतोय?
काय बाईले, मी कशाला रडतोय?
ए तू बाईले.
ए बुळगे, शांत बस.
ए ग बस.
बरं ऐक की.
काय?
शाळेत आहे ना अभ्यासाची नाटके करायची आणि मधल्या सुट्टीत आहे ना वडापाव खायला जायचं. तू माझ्या संग येणार आहे ना?
हम्म, पैसे काय झाडायला लागलेत काय?
केलास का बाईलेपणा? अरे पैसे झाडाला नाही, बँकेत असते ती. बँकेत ना पप्पांच्या खिशात आणि पप्पांच्या खिशात ना माझ्या खिशात. हळूच दहा रुपये काढले, पाच पाच रुपये दोन वडापाव खायचं दोघांनी. दोन वडापाव.
चालतंय, जाऊ मग तू दुपारच्या सुट्टीत.
जावा तू.
लगा तुझ्या असल्या गुणामुळे एक दिवस मार खाणार आहे मी.
असू दे की, थोडा तू खा थोडा मी खातो.
बरं त्याच्या आधी एक ऐक.
काय?
आपण दोघं दोस्त
भजी खाऊ मस्त,
भाज्यात पडला चाकू,
आपण दग डाकू. वाढ.
ए पोलीस आलं पोलीस.
पोलीसवाल्या सायकलवर ब्रेक लावून थांब, जाऊया डबल सीट चल लांब लांब.
डबल नाही, टेबल शीट.
टिबल शीट चल लांब लांब, जाऊया टिबल शीट चल लांब लांब लांब, शीट चल लांब लांब लांब, जाऊया टिबल शीट चल लांब लांब लांब.
ए रांडाच्या.
ओय ओय ओय, नो रांडच्या, नो रांडच्या.
नो रांडच्या, नो रांडच्या.
My name is गप्पी, देतो सगळ्यांना बप्पी. आ.
अरे गप्पी, तुझ्याकडे एक काम आहे माझं.
हा, माझ्याकडं काम? माझ्याकडं काम? बोला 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 बोला. How can I help you?
अरे ते ते आहे का?
ती आ उ, उ, उ.
अरे ते नावा ते
ती आ आ,
ते बी नावा.
ती आ आ उ, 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 आ उ,
ते बी नावा.
उ, आ आ
नावा रे ते रे.
आ.
हो भैया, जांगा.
हा झांगा, झांगा आहे का?
जांगा, ओ American cigarette direct ढगा.
झांगा.
Yes, I have I have.
ओ भैया, मागच्या मागणं सुचवलंय, यावर पुन्हा सुचवतील.
भैया, माझं लगीन व्हायचं आहे अजून, तसलं काय नको आता.
Hi mister Tanaji, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोणाला काय मागताय ते?
कोणाला?
तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे?
कोण आहेस?
कोण हायस? एक सॅल्यूट कर, सॅल्यूट कर. पोलीस मित्र गप्पी सिंग is here. तुम्हाला गांजा मागण्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात येत आहे. कॉन्स्टेबल मायकल, अटक करा यासनी.
जॉन सर, Yes sir. गांजा पाहिजे गांजा, चला. भैया मारते ते.
कॉन्स्टेबल चॉप्सी, अटक हिम.
Yes sir. झांगा झांगा. भैया, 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 काय ऐकू ना?
ऐकूय ना, ऐकूयात नाही. चॉप्सी नीट ऐक, चॉप्सी.
भैया, ऐकू ना काय?
चॉप्सी, चॉप्सी, तुला ऐकू आलंच पाहिजे.
भैया.
चॉप्सी, चॉप्सी, आलं का?
ऐकल.
हा. मिस्टर तानाजी, पोलीस मित्रांवर तुम्ही हात उचललाय, तुम्हाला आता सांगतोच पोलीस, तुम्हाला दाखवतोच. पोलीस मित्र हात उचललाय ना, गप्पीशी पांगा कर दूंगा नंगा. आता डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये नेऊन उलट टांगा आणि मग वाड गांजा दाखवतो आता. ए चला रे.
ए आब्या, फोन उचलला का?
सर.
हा.
जेवणात ब्रेक झालाय, काय करायचं?
लगा ते माझं काम आहे बे. ते तुमचं आहे, तुमचं तुम्ही बघा की.
सर.
हा.
लेन्स कुठले लावायचे?
लगा मी काय डीओपी आहे बे, मला विचारताय?
हो सर.
हा.
अहो, सीन समजा नाही, परत एकदा नीट समजाव की.
ए लगा, ए मला नाही माहिती ह्याच्यातलं काय, तुमचं तुम्ही बघा की राव.
हो सर, हे माईक कुठलं लाव?
Hello hello Hemu.
होय अभ्या, तुला का डोकं बिका पडल्या का तू? लगा मी तर उन्हातानाचं राबतोय, लगा इथं शूटिंग करायला लागलोय आणि तू तिकडं स्टेटस लावतोय स्टुडिओ मध्ये बसून. हा डायरेक्टर्स लाईफ.
अरे बाबा, मी पण कामच करतोय. हे बघ, रिमोटली सगळे हँडल करतोय. डिरेक्शन चालू आहे माझं रिमोटने.
हो का? रिमोटली? मग एक काम कर की, आमचं जेवण पण असं रिमोट दाबूनच पाठव. लगा इथं ऍक्टरला ऍक्टिंग निघणं झाला, इथं लाईटवाल्याला लाईट लावता येईना झाला, इकडं कॅमेरावाला म्हणतोय कोणती लेन्स बसू, आणि आमचं डायरेक्टर मुंबईमध्ये एसीत बसून चिल मारतात आणि आम्हाला टेन्शन देतात.
अरे बाबा, मी इकडे नसतो ना, इथं टेन्शन वाढलं असतं. तिकडे तू आहेस म्हणून भावा मी चिल आहे. तू प्रो आहेस भावा, मला माहिती आहे तुला सगळं येतंय, तू हँडल करू शकतो सगळं.
हे बघ, टेन्शन मला आलंय आणि चिल तू मारतोय. वा रे बाबा.
अरे हेमू, चिल घे. मी आलो का नाही मस्तपैकी आपण गोव्याला जाऊ, तू मी आणि आपली मस्तपैकी एकदम कडक मध्ये सुक्की वेळ. हा
गोवा ट्रिप का? लगा त्या गोवा ट्रिपच्या नादात आहे का नाही मला आता सलांची ड्रिप लावायला लागत. म्हणजे बघितलं का साहेबांचं व्हर्च्युअल डायरेक्शन आणि आमचं ऍक्च्युअल शूटिंग. मंडळी, आम्ही घेतोय मेहनत, तुम्ही फक्त एकच काम करा
सबस्क्राईब करा आपलं एम एच टेन प्रोडक्शन्स.
आणि बघत राहा गाव माझं नवसाच.
पल्लवी,
काय रे कुणाल?
अगं तू काल म्हणलेली ना आज मंदिरात भेटायचं अभ्यासाला?
हो, मी बोललेले, पण मला वाटलं नव्हतं तू एवढं उतावळा होशील.
अगं उतळलो नाही ग, ती घरात पुस्तक बघितलं की तुझाच चेहरा दिसतो. ती तुझ्यासमोर असल्यावर कसं अभ्यास होऊन जाईल माझा.
नक्की अभ्यासच आहे ना डोक्यात?
हो, अभ्यासच आहे.
ए
काय आहे? लगा काय नाव शाळा भरल्या होय तुमची का लग्नाची तारीखच इथे ठरवताय?
ए
हे ग बस तू. लागा तुला चुकी केली शाळेत आणून. कशाला आला इथं?
अ, कशाला आलाय म्हणजे? हात धुवायला आलोय. ह्या नळाच्या पाण्यानं तोंड धुतल्यावर मला जरा थंड वाटतं आणि मला तुमचं प्रेम बघितलं ना फ्रेश वाटतं.
चिंग्या, तू लय आगाऊपणा करायला लागलायस बघ. तुला आहे का नाही त्यांना खाली बांधून मारणार एक दिवस.
हे कोण्या भावा, मी काय केले? माझ्या नशिबात काय मार काय लिहिले?
तू असली मस्ती करतो म्हणून ती तुला अशी बोलली.
कुणाल, चार वाजता आहे ना मंदिरात या, अभ्यास करू आणि पुस्तक घेऊन या. आणि या चिंग्याच्या नादी लागू नकोस.
हो हो चालतंय.
हे कोणी
काय रे?
प्रेमाचा रथ आता थेट मंदिरात जाते वाटतं.
हे काय असतं रे तुझं मध्ये मध्ये असलं?
लगा तुमचं असलं प्रेम बघून माझं डोकं पाक बधीर व्हायला लागले. आणि हा, मी काय तुमच्या संग मंदिरात येणार नाही बाबा.
का रे, आता काय झालं सोबत यायला?
अरे तुला माहित नाही घरात का माहिती, शर्टांकडे बघायला कोण नाही. त्या अन्म्याला घेऊन जा. ए अन्म्या, इकडे इकडे, ह्याच्या संग जा मंदिरात पल्लीला भेटायला.
हे हे अरे हळू बोल की, का सगळ्या शाळेला ऐकवतो आता.
ऐकू दे की, कळलं पाहिजे का नाही शाळेला पण तुमचा इथे.
हे ग बस.
कुठं चालल्यास ग?
मंदिरात.
का?
अगं ताई, माझे पेपर जवळ आलेत, मग जरा अभ्यास करते की.
कोण कोण आहे सोबत?
आहेत की मैत्रिणी.
चल मी पण सोडते तुला, मी बी देवळातच चालले.
नको, मी जाईन की.
अगं चल की गाडीवरून जाऊया दोघी.
नको, त्या दोघे आहेत, मी जाते त्यांच्यासोबत.
बरं जा, चांगला अभ्यास कर. कुणाल काय राज देवळाकडं?
अहो काय नाही, ते ती पाय पडायला आलतो.
बॅगा घेऊन
हा, पाय पडून लगेच अभ्यासाला बसणार आहे.
अभ्यास?
ते परीक्षा जवळ आले ना, अभ्यास केला पाहिजे.
कोण कोण आलं अभ्यासाला?
आम्ही आम्ही मित्र मित्र आहे.
होय, ठीक आहे. चांगला अभ्यास करा आणि हो, अभ्यासच करा. हं? जा.
कुणाल, तुझं आजकाल अभ्यासात लक्ष नाहीये. अभ्यासात लक्ष दे, त्यावेळी चांगले मार्क्स पाडायचे.
होय होय, आहे माझं लक्ष.
प्रिंट आपल्याला प्रिंट करायचं असेल तर आपण इको वापरतो. हं? त्याच्यामध्ये आपण लिहायचं.
अगं पल्लवी, अगं मला एक तुला एक सांगायचंच राहिलं.
काय रे?
अगं मला मगाशी सईताई भेटलेली.
काय सईताई
हो.
काय म्हणली?
नाही काय विचारत होती काय करताय मंदिरात.
तू काय सांगितलंस?
काय नाही बोललो, अभ्यासासाठी आलोय.
ठीक आहे. आणि दुसरं अजून काय नाही ना विचारलं?
नाही नाही, अजून काय नाही विचारलं. अं, ह्याला म्हणले अभ्यास.
हो, तेवढंच बोलले आणि निघून गेली मग लगेच.
बया, सईताई आलती इथं.
ए पूजे, तुझं काय असतंय ग? अभ्यासासाठी चालतो ना आपण इथं. चल ग.
झाला का अभ्यास?
हो, झालं की.
चांगला झाला असेल ना?
असं का विचारतेस?
कोण कोण होतं देवळात?
मी आणि माझ्या मैत्रिणी.
होय पल्लवी, मी नीट विचारते, मला खरं सांग, कोण कोण होतं?
अगं ताई, खरंच मी आणि माझ्या मैत्रिणीच होतो.
पल्लवी, तू माझ्या संग जरी खोटं बोलत असशील ना तर तुझ्या मनाला माहित आहे कोण होतं आणि कोण नाही. नानाला जर कळालं ना, नाना तुला बी घरातनं बाहेर काढतील, मला बी काढतील. शिकायच्या वयात फक्त शिक, बाकी करू नको. परत काय अंगलट आलं ना माझ्याकडे येऊ नको ताई वाचव म्हणून. अभ्यास करायला पाठवलाय तर अभ्यासच करायचा. काय शेवट सांगते तुला, बाकी काय कानावर नाही आलं पाहिजे माझ्या, सांगतो काय. जा, शेवट सांगते, लक्षात ठेव.
ओको बाबूराव तिकडून तो चालत येतोय.
हुकुक बाबूराव लगा साहेब म्हणा रे.
अं, बाबूराव साहेब ते बघा तिकडून चालत येत आहेत.
हा ह्यो काय, चला माझ्या बरोबर. Left right left left right left left right left left right left left right left.
Left left
ह्योच आहे काय? आ आईला ह्याला कुठं तर मी बघितलंय रे. हा गौतमी पाटील. टागडगिंडा नागडगिंडा नागडगिंडा टांग टांग टागडगिंडा नागडगिंडा नागडगिंडा टांग टांग टांग. तुम्ही बाबूरावच्या पोरांवरती हात उचलला? हा, माझ्या पोरांवरती हात उचलला?
ही तुमची पोरं कधी काढली?
आ शब्द शब्द रचना व्यवस्थित करायची, माझी नाही. मोठ्या साहेबांच्या आदेशानुसार यांना पोलीस मित्र केले.
रिस्पेक्ट बाबूराव, रिस्पेक्ट.
आ
हम्म, बाबूराव साहेब, रिस्पेक्ट.
हा, नीट बोलायचं, यांना आदरानं बोलायचं, यांना मारायचं वगैरे काय नाही.
गावावरनं ओढून टाकलेले तीन पोलीस मित्र.
यांना गावानं वळून टाकले आणि तुम्हाला काय बसवलंय, एवढाच फरक आहे. अहो तुमचं गाव काय सुधरवायचं आहे का नाही, का तसंच ठेवायचं आहे? ते काय नाही, आजपासून यांना कोणी काही म्हणायचं नाही, हे पोलीस मित्र आहेत.
नाही साहेब.
हा
ओ साहेब, नाही नाही म्हणते न परत हाना येते आम्हाला.
हाना बिनायचं काय नाही, मारामाऱ्या करायचं नाही.
आणलं.
ए अरे, आधीच आपली चार लाकडं गेल्यात मसनात, हाय ते दोन शिल्लक ते तर ठेवा.
दारू पिले बघ, दारू.
दारू? बाबूरावच्या राज्यात दारू कुठे भेटते? दारू
येत आहे का?
चांगली आहे का?
चला की बघूया.
मला देतील का आल्या?
तुम्हाला काय करायचं आहे, चला.
माझ्याकडे पैसे घेतील काय?
चला की मी देतो.
दारू देचीला मला?
हं. चला की.
एक दोन मिनिटं थांबा, दुटी संपवून आलो. बॉयज पिछे मोड
जय हिंद सर.
मदत ते चल.
एक दो एक, एक दो एक, एक दो एक.